हे हिचं आहे, गायत्रीचं आहे.
येतात का पण एवढे?
या हो.
इथं बस ना, तू इथं बस. समोसा शिस्तीत खावा.
नाहीतर काय होईल भूतण.
सर्वांना संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि हा कार्यक्रम आहे ह्या ताईंच्या घरी, जगताप ताईंच्या घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम. तर तुम्ही बघू शकताय, इथं आपल्या सगळ्या मैत्रिणी आहेत. असा हा छान कार्यक्रम त्यांच्या घरी संपन्न झालेला आहे. Thank you.
अहो, ह्या कुठे गेल्या पाठवलं ताई? आई नाही आली का?
बाबांपाशी.
माणसं उभे राहा.
थांबायला पाहिजे, ते दिसणार नाही माझं.
बाहेरची रांगोळी पण घे.
ह्या म्हणतील ना, आम्ही त्या व्हिडिओमध्ये दिसत नाही.
सगळ्यामध्ये घ्यायचं.
या हो तुम्ही पण सगळ्या, आता हे झालं.
कोणतरी जोक करा ना, मग हसतील.
काय जोक करता?
ही पाण्याची बॉटल आहे.
फोटो काढला.
काकू, ही पाण्याची बॉटल आहे.
शीतल, ये इकडे चला.
ही पाण्याची बॉटल आहे. जोक करा म्हणून केलं की पाण्याची बॉटल.
अगं, इकडे या ना तुम्ही.
चला, उभं राहा.
अहो, ते हे चाललंय, व्हिडिओ चाललाय. या हो, कोमल ये.
संपला व्हिडिओ.
अगं, ये कोमल.
ये शीतल इकडे.
या हो पवार ताई लवकर.
या, ये सर, ये की.
भाभी आओ जल्दी, मिलेगा नहीं फिर तिलगुल, आ जाओ जल्दी.
सगळ्या दिसतात का?
शीतल, ये ना ग. गायकवाड ताई ते आहे ना?
आहे तुम्ही.
उद्या ताई तुम्हाला ग्रुपवर शेअर करते, पाठवते उद्या.
निर्मला ताई आल्या.